चाट म्हटलं की त्याच्या चटण्या ह्या आल्याच. मग काय, घरामध्ये कुठल्याही प्रकारचं चाट करायचं असू दे, त्यासाठी लागते ती म्हणजे मेन महत्त्वाची चटणी. आता ही महत्त्वाची चटणी याच्यामुळे आहे की याच चटणीमुळे कुठलाही चाटचा पदार्थ अपूर्णच आहे. तर आज आपण Sonalis किचनमध्ये मस्त अशी चाटसाठी लागणारी मस्त अशी चिंचगुळ खजुराची चटणी घरीच कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ जराही स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथं बघा मी चिंच घेतलेली आहे. चिंच 2 तास भिजवून घेतलेली आहे. थंड पाण्यामध्येच चिंच भिजवायची आहे. आणि आता एका दुसऱ्या वाटीमध्ये मी इथं खजूर भिजवून घेतलेली आहे. खजूर ही अर्धा तास जरी भिजवली तरी सुद्धा चालेल. तर बघा इथं आपण जी चिंच भिजवून घेतलेली आहे ती चिंच मी झाडाची ऑलरेडी तोडून त्याची साल काढून तशीच भिजत घातली होती. तुमच्याकडे जर त्याच्या आतल्या ज्या बिया आहे त्या बिया काढलेली चिंच असेल तर तशीच भिजवली तरी सुद्धा चालेल. पण मी इथं चिंच भिजवत असतानाच त्याच्या जी चिचुके आहे ती चिचुके त्यामध्ये होते, तशीच चिंच मी भिजत घातली होती. त्यामुळे आता या चाळणीच्या साहाय्याने मस्त अशी चिंच आता गाळून घेऊया. म्हणजे एका फुलपात्राने या चिंचेला व्यवस्थित असं याचा पल्प काढून घेऊया. म्हणजे त्याच्या बिया ज्या आहेत ते वरती राहतात आणि चिंचेचा जो पल्प आहे तो खाली कढईमध्ये पडतो. तर बघा अशा पद्धतीनं मी इथं सर्व चिंचेचा पल्प काढून घेणार आहे. आता जेवढा फुलपत्राने काढता येत होता तेवढा काढून घेतला. आता बघा इथं मी हाताने सगळा पल्प काढून घेणार आहे, कारण फुलपत्राने कुस्करताना त्याला त्याच्या बिया ज्या आहेत त्या बिया उडत होत्या, त्यामुळे मी हातानेच हा पल्प सगळा काढून घेतलेला आहे. बघा चिंचेचा पल्प काढत असताना थोडं थोडं पाणी सुद्धा घालायचं आहे, त्यामुळे आपला हा पल्प एकदम मस्त असा निघतो चाळणीतून. बघा चिंचेचा सगळा पल्प मी इथं गाळून घेतलेला आहे. खजूर सुद्धा व्यवस्थित अशी भिजलेली आहे. आता हा चिंचेचा पल्प जो आहे तो मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आणि आता यामध्ये घातला 1 वाटी गूळ आणि भिजवून घेतलेली खजूर. तर हे सगळं साहित्य मिक्सरमधून व्यवस्थित असं फिरवून घ्यायचं. बघा एक 5 मिनिटांनी बघा, आणि त्याच भांड्यामध्ये लगेच हा पल्प गाळून घ्यायचा. गाळून घेण्याचं कारण सुद्धा सांगते तुम्हाला, गुळामध्ये काही कचरा वगैरे असेल तर तो कचरा निघून जातो, त्यामुळे चिंचेचा पल्प जो आहे तो गाळून घ्यायचा. बघा पल्प जो आहे तो व्यवस्थित असा मी गाळून घेतलेला आहे. आता जो काही कचरा असेल तो वरती चाळणीमध्ये राहिलेला आहे, थोडासा यामध्ये गूळ सुद्धा राहिलेला आहे. गुळामध्ये जर कचरा नसेल तर तो गूळ सुद्धा नंतर फिरवून घेतला तरी सुद्धा चालेल मिक्सरमधून. तर बघा सगळा गूळ राहिलेला मी फिरवून घेतला. आता बघा वरती सगळा कचरा राहिलेला आहे. आता इथे आपला सगळा चिंच खजूरचा कोळ तयार झालेला आहे आणि याला आता व्यवस्थित एक जीव करून याला गॅसवरती ठेवायचा आहे. तर बघा मी कढई जी आहे ती गॅसवरती ठेवलेली आहे. आता सुरुवातीला गॅसची फ्लेम थोडीशी फुल ठेवायची आहे. चांगली कढई तापल्यानंतर गॅसची फ्लेम आपण मीडियम करायची आणि मीडियम हीटवरती सगळा हा चिंचेचा कोळ जो आहे तो व्यवस्थित असा शिजवून घ्यायचा. बघा आता याला सतत हलवत राहायचं आहे. गॅसची फ्लेम मी सुरुवातीला फुल ठेवलेली आहे. हा चिंचेचा कोळ व्यवस्थित शिजतोय तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा बरं का. आपल्या चॅनेलवरती एकदम साध्या सोप्या पद्धतीने रेसिपी अपलोड होत असतात. तर बघा, हळूहळू आपला इथं चिंचेचा कोळ शिजू लागलेला आहे आणि हा चिंचेचा कोळ शिजत असताना याला सतत हलवत राहायचं आहे. बघा, आता चिंचेचा कोळ उकळायला लागला की त्याची गॅसची फ्लेम जी आहे ती लो करायची आणि मीडियम टू लो हीटवर मस्त असं चिंचेचा कोळ शिजवून घ्यायचा. बघा, 10 ते 15 मिनिटांमध्ये आपला हा चिंचेचा कोळ तयार होतो. एकदम साध्या सोप्या पद्धतीनं मी इथं चिंच गुळ खजुराची चटणी कशी बनवायची ते दाखवत आहे. तर बघा, इथं मस्त असं शिजत आहे. गॅसची फ्लेम फुल अजिबात करायची नाही. आता यामध्ये घालूया थोडंसं काळं मीठ. काळं मीठ नसेल तर तुम्ही साधं मीठ घातलं तरीसुद्धा चालेल, पण काळ्या मिठाने आपल्या चाटला खूप मस्त अशी टेस्ट येते. आणि बघा, सतत हलवत राहायचं आहे. थोडंसं वरून मी मीठसुद्धा घालणार आहे. आपलं जे साधं मीठ असतं खायचं ते मीठ घातलेलं आहे. मीठ घालून मिश्रणाला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. बघा, साधारण 10 ते 15 मिनिटांमध्ये बऱ्यापैकी आपले चिंच खजुराचा कोळ शिजलेला आहे. बघा, तर हळूहळू आपला चिंच खजुराची चटणी तयार होऊ लागलेली आहे. आता यामध्ये घातलं मी थोडंसं लाल तिखट आणि थोडीशी जिरेपूड. जिरेपूड घालायची यामध्ये. तिखट आवडत नसेल तर नाही घातलं तरी चालेल, पण हलकासा आंबट गोड तिखट चव या चटणीला येते, त्यामुळे आपण थोडीशी लाल तिखट घातलेलं आहे. हवं असल्यास तुम्ही यामध्ये गरम मसालासुद्धा घालू शकता. तर बघा, इथं मस्त अशी चिंच गूळ खजुराची चटणी तयार झालेली आहे. आता कुठल्या स्टेजला बंद करायची तुम्हाला दाखवते. तर मी इथं गॅस बंद केलेला आहे, कढई गॅसवरच आहे आणि आता दाखवते चमच्याने हलवून. बघा, एकदम हलकीशी तार यायला लागली की मग आपली चटणीचा गॅस जो आहे तो बंद करायचा, किंवा तुम्ही दोन्ही बोटाच्या मध्ये घेऊन बघायचं, चेक करायचं. हलकीशी जर तार आली तर या स्टेजला आपली इथं मस्त अशी चिंच गुळ खजुराची चटणी तयार झालेली आहे. बघा किती मस्त दिसते. थंड झाल्यावर सुद्धा बघा आता आणखीन हिला घट्टपणा येतो चटणीला या. तर थंड करून घेऊया आपली चिंचगुळाची चटणी. 5 मिनिटांनी बघा मस्त असं टेक्स्चर आलेलं आहे आपल्या चटणीला, अगदी दाटसर झालेली आहे. बघा, अगदी घट्टपणा आलेला आहे.
गाड्यावर ज्यावेळेस चाट खाण्यासाठी जातो त्यांच्याकडे जशी चटणी असते तशी
चिंचगुळ खजुराची चटणी तयार झालेली आहे. बघा, चाटला लागणारी सगळ्यात मेन चटणी आहे ही. ही चटणी जर घरामध्ये अवेलेबल असेल तर कुठलाही चाटचा पदार्थ आपण पटकन करू शकतो. तर बघा, एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने मी आपल्यासोबत अगदी वर्षभर टिकणारी चिंचगुळ खजुराची चटणी शेअर केलेली आहे. रेसिपी माझी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा बरं का. रेसिपी जरा जरी आवडली तरी रेसिपीला लाईक जरूर करा. आणि हो, Sonalis किचनची ही रेसिपी तुम्ही यूट्यूबवर पाहताय तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहताय तर फेसबुक पेजला सुद्धा नक्की फॉलो करा. आपलं इंस्टाग्राम पेजसुद्धा आहे, तिथं सुद्धा जाऊन नक्की त्या पेजला फॉलो करा.
मग काय मंडळी, चला आपण आता पुन्हा भेटूया की पुढच्या अशाच एका साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खावा आणि मजेत राहावा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.